या कार्यक्रमासाठी ॲक्च्युली हे नियोजन सगळं माझ्या भावाने म्हणजे सचिन सुतार यांनी केलं होतं. सगळ्या गोष्टी आम्हाला त्यांनी सांगितल्या होत्या सविस्तर, तरी याच्याकडे कल आमचा एवढा नव्हता. पण ह्या कार्यक्रम बघितल्यानंतर असं वाटतं की खरंच ह्या कार्यक्रमामध्ये घेण्यासारखं खूप काही आहे. ह्या माणसाचं जे अँकरिंग आहे, ह्या माणसाचं जे लोकांना एकत्रित करून त्यांच्याबरोबर खेळ खेळण्याचं जे आहे, म्हणजे त्यांनी दाखवलेलं आहे, ते खूप म्हणजे शब्दामध्ये व्यक्त करण्यासारखं शब्दच नाही. एवढं अतिशय सुंदर असं त्यांनी काम केलेलं आहे. पैशाच्या मूल्यानुसार ह्या कामाची किंमत, त्यांनी केलेल्या कामाची किंमत म्हणजे आपण त्यांना जे देणार आहे मूल्यांकन, त्या मूल्यांकनापेक्षा त्यांच्या कितीतरी पटीने आपण त्यांना त्यांच्याकडून काहीतरी घेतलेलं आहे, त्यांच्याकडून आपल्याला मिळालेलं आहे. एवढ्या प्रतिसाद आपल्याला एवढा मोठा मिळाला आहे. कधी एवढे कार्यक्रम झाले, 1-1.5 वाजेपर्यंत इथे लोक कोणीही थांबत नाहीत. सगळ्यांना माहित आहे सविस्तर, आपण 3 ते 4 टक्के इथं असतात. पण आज बघताना असं वाटतं की खरंच आम्ही हा कार्यक्रम केला. ज्या माणसाने आम्हाला इथे आणलं, ह्या माणसाने एवढा कार्यक्रम एकदम शोभित करून दिला आणि त्या कार्यक्रमाची शोभा वाढवून एवढी लोक जमली. खरंच मी तुमचं माझ्या मंडळातर्फे, या विश्वकर्मा जयंती सुतारवाडी लोहारवाडी यांच्यातर्फे मी तुमचं खरंच मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद. तुम्ही सदैव.